आमच्या सोसायटीचे काही रहिवासी आहे ज्यांचे PCMC कमिशनसोबत चांगले कॉन्टॅक्ट्स आहे, तर त्यांच्या थ्रू आम्ही PCMC कमिशनसोबत मिटिंग अरेंज करण्याचा प्रयत्न चालू आहे आमचे. आम्ही 8 जूनला PCMCमध्ये आमचं ऑब्जेक्शन लेटर सबमिट केलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही जे बाकी सपोर्टिंग डॉक्युमेंट्स आहे, आमचं सँक्शन प्लॅन्स, PCMCनी 2011पासून 2022पर्यंत डिफरंट डिफरंट प्लॅन सँक्शन केले आहे. त्याच्यावर PCMCचा स्टॅम्प आहे, सँक्शन आहे, अप्रूव्ड आहे ते. त्यानंतर PCMCने आम्हाला कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलं आहे 2016मध्ये, 2022मध्ये. इथे आमच्या सोसायटीमध्ये जवळपास 900 फ्लॅट्स आहे, 4000 लोक आहेत, आमचे एक क्लब हाऊस आहे, आमचं इथे मंदिर आहे. ते मंदिर पण आमचं आता गणेश मंदिर पण आमचं याच्यामुळे धोक्यात येईल या रोडमुळे. परत लोकांचे इथे पार्किंग आहे, पार्किंग पण धोक्यात येणार आहे. मेन गेट आहे, ते मेन गेटचं स्ट्रक्चर पण धोक्यात येणार आहे. त्याच्यामुळे आम्ही PCMCला एक विनंती करतो की त्यांनी हा लवकरात लवकर हा प्लॅन कॅन्सल करावा आणि इथला जो DP road आहे तो त्यांनी मागे घ्यावा.
तर शिष्टमंडळाने काही भेट वगैरे घेतली अधिकाऱ्यांची?
नाव सांगा तुमचं.
पालिकेला काय तुमचं म्हणणं कळलंय काय नेमकं?
आम्ही ऑब्जेक्शन लेटर सबमिट केलंय.
आम्ही लेटर सबमिट केलं आहे, पण
हरकत तुम्ही घेतली,
हरकत घेतली,
हरकत घेतली आम्ही.
म्हणणं.
पण नंतर आम्ही पालिका अधिकाऱ्याशी कॉन्टॅक्ट झाला नाही.
ठीक आहे, नाव सांगा.
माझं नाव स्नेहल फटिंग, मी सोसायटीचा सचिव आहे.